नमस्कार मंडळी, राम राम, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आई बाबा माझं सगळ्यांचं ब्रश झालं आहे. तर मी आता सगळ्यांसाठी चहा बनवत आहे. आज आहे रविवार, तर आई बाबा मार्केटला गेलते, तर भाजीपाला आणले आहे. आईने हा एक छोटीशी पर्स घेतली आहे आणि आज आईने नवीन मोबाईल पण घेतला आहे. तर पर्स पण छान आहे. तर चिकलू पर्सला ओपन करत आहे. खूप दिवसापासून आईला मोबाईल घ्यायचं होतं, पण ते टाईमच मिळत नव्हतं, कधी घ्यावं कधी घ्यावी. तर आज आईला टाईम मिळालं, तर ना छान रेडमीचा मोबाईल घेतला आहे आईनं. तर आईला शिकवत होते, म्हणजे कसं कॉल करायचं, कसं लिफ्ट करायचं काय नाही ते दाखवत होते मिस्टर. तर चिकलू पण पाहत होती मोबाईलला, चिकलूला मोबाईलच पाहिजे जास्त. तर भाजीपाला आणले होते, तर आई भाजी पण तोडत होती, मेथीच्या भाजी, कोथिंबीर. तर आज रविवार आहे, तर स्पेशल आज मटण आणि फिश फ्राय आहे. तर पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझं. ज्वारीच्या भाकरी बनवलं मी आज मस्त. हा नेक्स्ट डेचा ब्लॉग आहे. आज आहे भोगी, तर भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी सकाळी आज जेवणामध्ये तुरीच्या शेंगाची आमटी, भात, ज्वारीची भाकरी बनवत आहे. तर आज आम्ही पूर्ण गार्डन आमचं पूर्ण झाडे कट करणार आहोत. ते कशाला करत आहो काय नाही मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेनच. तर आज खूप वाईट वाटत होतं मला, म्हणजे आम्ही एवढे झाडं लावलो, आज पूर्ण झाडे आम्ही कट करत आहोत, तर मला खूप वाईट वाटत होतं. पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स, स्किप न करता. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आम्ही एरिका कढीपत्ताचे पूर्ण झाडं कट करणार आहोत. तर एरिकाचे सात पाच सहा झाडे आहे मोठे मोठे, आणि कढीपत्ताचं पण खूप मोठं झाड होतं. तर दोन्ही झाडं आम्ही पूर्ण कट केलो. तर पा आता कढीपत्ता आम्ही घरासाठी यूज करण्यासाठी थोडं तोडून घेत होती आई. तर पूर्ण झाडे आज कट केलो आम्ही. बाकीचे पण सगळे झाडं कट करायचे आहे, ते उद्या करणार आहे. तर पाहू शकता पूर्ण झाडं आमचे आज पूर्ण कट झाल्यावर पूर्ण गार्डन आमचं पूर्ण खाली दिसत होतं, एक पण झाड दिसत नव्हतं. खूप वाईट वाटत होतं आम्हाला, म्हणजे सगळ्यांना, मिस्टरला आणि मला तर, म्हणजे आम्ही एवढं आवडीने झाड लावलं आणि पूर्ण झाडं कट करावं म्हणलं तर खूप वाईट वाटत होतं. पूर्ण झाडं कट करून झाले आहे. तर पाहू शकता माझं गार्डन पूर्ण आता खाली दिसत आहे, झाडच दिसत नाही. तर एरिकाचं एक झाडं ठेवलो आम्ही.
दुपारचे वाजत आहे बारा. तर आज पण आई बाबा शॉपिंगला गेले आहे बाहेर. आज काय काय आणते मी तुम्हाला शेअर करतेच. तर आईला इडली खूप आवडते खाय. तर मी आता डाळ तांदूळ भिजवत आहे आणि आज संध्याकाळी मी पुरणच्या पोळ्या बनवत आहे. तर डाळ पण ठेवली आहे मी कुकरमध्ये शिजायला. तर मस्त माझ्या विंडोमधून बाहेर मस्त झाड गार्डन दिसत होतं माझं. आता एक पण झाडं दिसत नाही. चिकलूच्या हातात पेन पेन्सिल काय भेटलं तर ते भिंतवरच ड्रॉइंग करत असते, ऐकतच नाही कोणाचं. आई बाबा आले आहे, शॉपिंगला गेले ते तर आले आहे. तर आईने मस्त दोन साड्या आणल्या आहे डेली यूजला. तर दोन्ही साडी खूप छान आहे. हा पण मस्त क्लाथ एकदम सॉफ्ट आहे. तर मस्त दोन्ही साडी आहे. एक साडी माझ्यासाठी आहे, हा साडी आईनं घेतलं आणि तो दुसरीवाली साडी माझ्यासाठी आणला आईनं. दोन्ही साडी खूप छान आहे. दोन्हीही साडी बाबाच्या आवडीचेच आहेत. बाबाला आवडल्या साडी तर आम्हाला पण आवडते. बाबाची चॉईस खूप छान आहे. दोन्ही साड्या पण खूप छान आहे. डाळ शिजली आहे. तर आता मी पूर्ण डाळ पाणी वेगळं करून घेते. पाणीचा यूज मी आमटी बनवण्यासाठी करते, म्हणून कुकर लावत असताना मी डाळीत अर्ध चम्मच हळद टाकलं तर छान कलर आला आहे डाळीत. तर छान आता पुरण खूप छान दिसते, पोळ्या पण छान दिसतात. पूर्ण डाळ मी मिक्सर जारमध्ये पिसून घेतलं. आमटीसाठी मसाला पण भाजून घेतला आहे. कढाईत मी दोन चम्मच तूप टाकलं. म्हणजे मी पुरण भाजण्यासाठी तुपाचाच वापर करते, तेलचा पण वापर करू शकतो. तर पूर्ण डाळ पिसलेली मी पूर्ण टाकत आहे तुपात. तर छा तुपात टाकून छान मिक्स करून घेत आहे. जेवढं आपण तूप टाकतो तेवढं छान पोळ्या पण लागतात. पुरणमध्ये साखर पण टाकू शकतो, गूळ पण टाकू शकतो, आपल्या मनावर आहे. तर आम्ही साखरच टाकत आहे. तर मला पुरणमध्ये कमी जास्त साखर समजत नव्हतं, म्हणून मी आईला बोलवलं. तर आई साखर टाकून आता पूर्ण पुरण भाजत आहे. आई तर खूपच छान पुरणपोळ्या बनवते. इलायची जायफळ टाकत आहे मी. तर पुरणपोळीमध्ये इलायची जायफळ टाकल्याने खूप छान चव येतो पोळ्यामध्ये. तर पूर्ण टाकून आता छान मिक्स करून घेत आहे. माझी पुरण झाली आहे भाजून. आई बनवत आहे आमटी. आई आमटी पण खूप छान बनवते. मी कधीही आमटी बनवतच नाही आई असताना, आईच बनवते. आई नसतानाच मी आमटी बनवते. तर आई आता आमटीला फोडणी देत आहे. कुकरमध्ये भात ठेवला आहे मी, पीठ पण मळून ठेवलं आहे पोळी बनवण्यासाठी. तर आमटी झाल्याच्या नंतर मी पोळ्या बनवते. भोगीच्या दिवशी मिक्स भाजी बनवतात. तर आमच्यामध्ये जास्त कर कोणी मिक्स भाजी वगैरे नाही बनवत, बनवणारे बनवतात. तर आम्ही नाही बनवलं. तर आम्ही आज ठरवलं की आपण पुरणपोळीच बनवूया, देवाला पण नैवेद्य होऊन दाखवता येते, म्हणून आम्ही आज स्पेशल पुरणपोळीच बनवलं.
आई बाबाला पुरणपोळी असं पातळ पुरणपोळी आवडत नाही, पुरण जास्त भरून असतात, जाड पोळ्या तेच आवडतात. तर मी आईबाबासाठी छान असे जाड जाड पोळ्याच बनवते, जास्त पुरण टाकूनच बनवते. तर छान सगळं माझं पूर्ण स्वयंपाक झाला होता. पुरणपोळ्या पण खूप छान झालते, सगळ्यांना खूप आवडलं. असा होता आमचा पूर्ण आजचा दिवस. चला मग फ्रेंड्स, मी ब्लॉगला इथेच एंड करत आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you friends, bye.